जिल्हाधिकाऱ्यांनी केलं कन्यादान, शासकीय अधिकारी झाले वर्हाडी, थाटात झालं शुभमंगल सावधान. बघा एका लग्नाची गोष्ट. लग्न सराई सुरू आहे. अवतीभोवती अनेक लग्न होत आहेत. त्यात ही आणखी एका लग्नाची गोष्ट, पण जराशी वेगळी. शासकीय सावित्रीबाई महिला राज्यगृहात राहणाऱ्या अनाथ पूजाचं आज अण्णासाहेब सातपुते या युवकाशी लग्न झालंय. शासनाच्या अनाथ आश्रमातली ही कन्या आज सातपुतेंच्या घरची सून झाली. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी स्वतः या मुलीचे पालक म्हणून कन्यादान केलं. एरवी रुक्ष भासणाऱ्या प्रशासनाची ही एक संवेदनशील किनार, कन्या पाठवणी करताना पापण्यांच्या कडाही ओलावून गेली. बघूयात एका लग्नाची गोष्ट. जी सौ कांत पूजा शासनाच्या सावित्रीबाई महिला राज्यगृहातली कन्या आणि चिरंजीव अण्णासाहेब सुंदरराव जनार्दन सातपुते यांचा सुपुत्र यांचा शुभविवाह आज सिडको N4 मधील गोपीनाथ मुंडे भवनात मंगलाष्टकांच्या अभिवाचनांच्या वर्षावात आशीर्वाद रूपी अक्षदांचे शिंपण होऊन पार पडलाय. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी या विवाह प्रसंगी कन्यादान केलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या सौभाग्यवती करुणा स्वामी या सुद्धा या सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. कन्यादानाच्या सर्व विधीत त्या सहभागी होत्या. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी रेशमा चिमंद्रे आणि राज्यगृहाच्या अधीक्षक अपर्णा सूर्यवंशी, विभागीय उपायुक्त श्रीमती हर्षा देशमुख यांनी विवाहाच्या सर्व तयारीत मोलाची भूमिका बजावली. या विवाह सोहळ्यासाठी राजेंद्र झंवर, कांचन साठे, रश्मी कुमारी, कविता वाघ यांनी सहकार्य केलं. या विवाहासाठी अण्णासाहेब सातपुते यांच्या आई वडिलांनी राज्यगृहात संपर्क केला होता. त्यानुसार वरवधू पसंती झाली. वर अण्णासाहेब जिल्हाधिकारी कार्यालयातील आधार नोंदणी केंद्रात व्यवस्थापक या कंत्राटी पदावर कार्यरत आहे. तर वधू पूजा ही 10वी उत्तीर्ण असून तिनं फॅशन डिझायनिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केलाय. एकंदर सगळी माहिती, कौटुंबिक पार्श्वभूमी, मानसिकता, जबाबदारीची जाण लक्षात घेऊन त्यांची निवड करण्यात आली. वरवधूंची आपापसात भेट, हितगुज झालं. दोघांची एकमेकांना पसंती आहे हे लक्षात घेतल्यानंतर स्थानिक व्यवस्थापन समिती, ज्यात अशासकीय सदस्यही असतात, हे सगळेजण वराच्या घरी गेले. सर्व परिस्थिती पाहून मगच या विवाहाला संमती दिली. त्यानंतर विभागीय समितीनं सगळी परिस्थिती पाहून या विवाहास मान्यता दिली. आधी सोमवारी दिनांक 3 नोंदणी विवाह करण्यात आला. विवाहास पारंपरिक संस्काराचं स्वरूप मिळावं म्हणून छत्रपती संभाजीनगर मधील गोपीनाथ मुंडे मंगल कार्यालयात विधिवत समारंभ पार पडलाय. पूजा ही एक अनाथ मुलगी. पैठण येथील बालगृहात तिचं बालपण गेलं. तिथंच तिचं प्राथमिक शिक्षण झालंय. वयाच्या 18व्या वर्षानंतर ती महिला बालविकास विभागाच्या छत्रपती संभाजीनगर येथील सावित्रीबाई राज्यगृहामध्ये आली. इथं महिलांच्या पुनर्वसनासाठी विविध उपक्रम राबवले जातात.
पूजानं इथं फॅशन डिझायनिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला असून ती आता आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या मार्गावर आहे. मला आता हक्काचं कुटुंब मिळालं आहे, या क्षणी मी अतिशय आनंदी आहे, अशी भावना पूजानं व्यक्त केली. हा विवाह केवळ दोन जीवांचं मिलन नव्हतं, तर तो समाजासाठी एक सकारात्मक संदेश होता. अनाथ मुलींना पुनर्वसनाच्या माध्यमातून एक नवीन जीवन मिळू शकतं, हे या विवाहानं अधोरेखित केलं. प्रशासनाच्या संवेदनशीलतेनं आणि सामंजस्यपूर्ण प्रयत्नांनी एक नवा आदर्श निर्माण केलाय. शासकीय सावित्रीबाई महिला राज्यगृहातील पूजा हिचा विवाह आज अण्णासाहेब सातपुते या होतकरू युवकाशी करण्यात आला. हा विवाह दोन जीवांचं मिलन तर होताच, त्यासोबतच अनाथाश्रमात लहानाची मोठी झालेल्या पूजाला हक्काचं घर मिळवून देणाराही ठरला. या लग्न समारंभाला मनपा झोनल मलेरिया पर्यवेक्षक शेख अनवर शेख दादाभाई, कर्मचारी रामनाथ रोकडे, मनोज जगधणे यांच्यासह विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांनी हजेरी लावत वधूवरास शुभ आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. त्यांचे बालिकाश्रम संचालिका कविता वाघ घुगे यांनी स्वागत केलं. तर या लग्नात कन्यादान करणारे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी या लग्नाबाबत ADN सोबत बोलताना शुभेच्छा संदेश दिलाय.
ची सौका पूजा आणि श्री अण्णासाहेब यांचा विवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनाथ आश्रमामध्ये वाढलेली पूजा यांचा विवाह सोहळ्यानिमित्त मी जिल्हाधिकारी या नात्यानं कन्यादान करण्यासाठी सपत्नीक आज या ठिकाणी उपस्थित होतो. या विवाह सोहळ्यासाठी अण्णासाहेबांनी परमिशन दिली, परवानगी दिली, त्या अण्णासाहेबाचं मी मनापासून अभिनंदन करतो. उभयतांना दोघांनाही आमच्या स्वामी परिवाराकडून इथं उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं मनापासून त्यांचं अभिनंदन करत असताना त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हा विवाह सोहळा जुळवून आणण्यासाठी आणि यशस्वी करण्यासाठी संस्थांनी आणि त्यांच्यासोबत काही दानशूर व्यक्तींनी जे सहकार्य केलेलं आहे, एकंदरीतच या विवाह सोहळ्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्याने ज्याने मेहनत केलेली आहे, पाठिंबा दिलं आहे, सहकार्य केलं आहे, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येक व्यक्तीला सन्मानानं जगण्याचा अधिकार आपल्या घटनेने दिलेला आहे. आपलं सामाजिक कार्यामध्ये आपण सर्वांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि एक कुटुंब आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. मी त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. या उभयता वधूवरांना माझ्या आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो.
माझं नाव अण्णासाहेब सातपुते. मी आपल्या पूजा असलग यांच्यासोबत लग्न केलं. या शासकीय राज्यगृहामध्ये होत्या त्या एक 16 वर्षापासून. त्याच्या आधी त्या पैठणमध्ये शासकीय वसतिगृहात राहत होत्या. त्यांचं आम्हाला वाघ मॅडमनं भेट घालून दिली. मग आम्ही लग्न घ्यायचं दोघांनी डिसिजन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही रजिस्टर मॅरेज करून लग्न केलं.
आणि मला खूप चांगलं वाटतं इथं सर्वजणी आले, माझे कन्यादान केले, माझं सर्व कलेक्टर सरांनी त्यांनी मॅडमनी त्यांनी माझं हे केलं म्हणून मला खूप चांगलं वाटलं.
कलेक्टर सरांनी कन्यादान.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.